Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत आपली जे आता समोर कोणती कोणती जाहिरात येणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला आता आपण WRD-JE ची जाहिरात बद्दल बघणार आहोत की ते कधी येणार आहे काय, त्याबद्दल मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तुम्ही संपूर्ण माहिती बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आपण WRD-JE बद्दल ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसंच अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिका भरती 2025 याची बॅच स्टार्ट झालेली आहे. आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे दोन अशी पदे आहेत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. त्यासाठी आम्ही बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचची फीस आहे जुन्या 3000 रुपीज सॉरी, आणि 1 इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आणि जे स्टुडंट आपले बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी ई बुक्स आणि टेस्ट सिरीज मोफत स्वरूपामध्ये भेटणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा राहणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड लेक्चर्स तुम्ही बघू शकता. तसेच तुम्हाला बॅच जॉईन करायचं तर अकॅडमीचे मोबाईल नंबर आहे 8010457760, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. बॅच आपली 50% ऑफ सुद्धा आहे, तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करा. तसेच आता आपण बघणार आहोत की आपल्याला WRD-JE ची कधी आपल्याला एक्झाम होणार आहे, काय होणार आहे तुम्हाला मी सांगणार आहे. आपली आता WRD-JE ची लवकरात लवकर जाहिरात येणारच आहे. तुम्हाला मार्च एंडिंग, मार्च पर्यंत आपली जाहिरात, सॉरी फेब एंडिंग पर्यंत आणि मार्च फर्स्ट वीक आपली जाहिरात येऊनच जाणार आहे. त्याआधी आपल्याला कनिष्ठ अभियंता स्थापत्यची आपली रिक्त पदे 1535 किती आपली ही खूप मोठी जाहिरात येणार आहे त्यामध्ये. आणि स्थापन अभियांत्रिकी आपल्या सिव्हिल इंजिनियर असिस्टंटसाठी आपल्याकडे 2556 हे एवढे आपल्याला राहणार आहेत. आपण टेंटेटिव्ह आपले किती राहू शकते पोस्टर आपले 897 राहणार आहे, हे आलंच आहे, तुम्ही बघितलेलं आहे. 897 आपले पोस्ट राहणार आहे WRD-JE साठी. तुम्हाला छान अभ्यास करून तुम्ही ही क्रॅक करू शकता. ही आपली खूप मोठी जाहिरात येणार आहे. त्यानंतर सिव्हिल इंजिनियर असिस्टंटचे आपल्याला 1700 पेक्षा 1700 प्लस आपल्या वॅकन्सी राहणार आहेत, 1700 प्लस आपल्या वॅकन्सी राहणार आहेत. आणि तसंच आपल्याला आपली जी ज्युनियर इंजिनिअरची पोस्ट आहे त्यासाठी 897 असे आपले वॅकन्सी राहणार आहेत. हे आहे त्याआधी तसंच आपल्याला माहित आहे की आपली ही जाहिरात आता फेब एंडिंग पर्यंत किंवा तुम्हाला मार्च स्टार्टिंग पर्यंत नक्कीच येऊन जाणार. तसंच तुम्ही याचा सिलेबस, आता तुम्हाला याचा सिलेबस पण मी सांगणार आहे. आपल्याला याचा सिलेबस काय राहणार आहे, आपल्याला याचा सिलेबस आपण आता बघूया की आपला सिलेबस काय राहू शकते. आपल्याला सिलेबस राहणार आहे 60-40 आपला वेटेज आहे. आपल्याला मराठी राहणार आहे, यामध्ये आपल्याला मराठी राहणार आहे.
बघा, मराठीचे 10 क्वेश्चन, इंग्लिशचे 10, रिझनिंगचे आपल्याला 10 क्वेश्चन आणि GS GK चे 10 क्वेश्चन. आपला WRDJच्या वेळा आपला WRDJच्या 60-40च्या वेळी जाणार आहे. 60-40 आपल्याला 40 मार्क्स साठी नॉन टेक असणार आहे. 40 मार्क्स साठी आपला नॉन टेक, ठीक आहे. आणि आपल्याला 40 मार्क्स साठी नॉन टेक असणार आहे, तर आपला 60-40च्या वेटेज आहे. 60 च्या टेक्निकल आणि नॉन टेक्निकल आपला असणार आहे 40च्या, ठीक आहे. तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. तसंच आपल्याला जे आपली एक्झाम आहे त्यासाठी आपला सिलेबस आपल्याला जे आम्ही आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहोत तुम्हाला की टेक्निकलचा आपल्याला काय सिलेबस असणार आणि नॉन टेकचा काय सिलेबस असणार. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की आपली जाहिरात कधीपर्यंत येणार आहे आणि आपले किती वॅकन्सीज जाणार आहेत हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तसंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you.